हिंगोली जिल्ह्यातील वलाना जिल्हा परिषद शाळेला शिक्षक व नवीन इमारतींची आवश्यकता, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजानन हेंबाडे यांची मागणी. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व वलाना गावचे सरपंच देवानंद गोरे यांनी घेतली जिल्हा परिषद शाळेची भेट, पाहणी करून वर्गातील विद्यार्थ्यांशी साधला संवाद. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे वलाना जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्ग 1 ते 7 विद्यार्थी संख्या 142 असून मोठ्या प्रमाणावर असूनही या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांची कमी असल्यामुळे एकाच खोलीत दोन दोन वर्ग बसवण्याची वेळ येत आहे. उपस्थित शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न केला जात असला तरी शिक्षकांची कमी असल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. दोन शिक्षक कमी असल्यामुळे उपस्थित शिक्षकांवर भार पडू लागला असल्याने वलाना जिल्हा परिषद शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन हेंबाडे तसेच वलाना गावचे उच्च शिक्षित, सामाजिक कार्याची जाणीव असणारे, विकासाला प्रेरणा देणारे डॉक्टर देवानंद गोरे यांनी प्रसारमाध्यमांशी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की हिंगोली जिल्ह्यातील मराठवाडा आणि विदर्भातल्या सीमेवर असणारे वलाना गावात शासनाच्या योजना अद्यापपर्यंत पोहोचल्या नाहीत. त्या पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायत मार्फत शासनाच्या दरबारात मागणी केली आहे व शालेय समितीचे अध्यक्ष आणि सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. मुलांना जिल्हा परिषद शाळेला वर्गखोल्या कमी असल्याने विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तसेच विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षणाची गरज आहे आणि शिक्षण घेण्यासाठी वर्ग खोल्यांची गरज आहे. त्यामुळे प्रशासनाने डिजिटल इंडिया अनुषंगाने शिक्षण विभागाने तात्काळ शिक्षकांच्या नेमणुका केल्या पाहिजेत. तसेच वलाना जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांची भरती करावी. तसेच गेले कित्येक वर्षांपासून मुलांना गावची जिल्हा परिषद शाळा ज्या अवस्थेत आहे तीच अवस्था आजही आहे. त्या वर्गखोल्यांची दरवर्षीच डागडुजी करून जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना बसवण्यात येत आहे. वलाना जिल्हा परिषद शाळेला नवीन इमारत द्यावी अशी मागणी सुद्धा यावेळी सरपंच व शालेय समितीचे अध्यक्ष गजानन हेंबाडे व गावकरी तसेच ग्रामपंचायत सदस्य मंडळ यांनी व पालकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. आमच्या मागण्याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन विद्यार्थ्यांची होणारी हेळसांड थांबवावी. तसेच जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीच्या बांधकामासंदर्भातही प्रशासनाने तात्काळ मागणी मंजूर करावी व नवीन इमारत मिळेल अशी मागणी गावातील शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर यांनी घेतलेली सरपंच यांची प्रतिक्रिया बघूया, काय म्हणतात सरपंच.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना येथे अतिशय सौंदर्य असा हा भाग आहे. वलाना हे गाव हिंगोली जिल्ह्यातलं सगळ्यात शेवटचं गाव. शासनाच्या बऱ्याच गोष्टी या गावामध्ये पोचू शकत नाही. वारंवार आम्ही शासनाच्या या गोष्टी मिळण्यासाठी पाठपुरावा करण्यास शालेय समिती, गावकरी मंडळी व आमचे सर्व ग्रामपंचायतचे सहकारी आम्ही पाठपुरावा करत आहोत. आणि या शालेय माझी जी शाळा आहे ही सुंदर आणि अतिसुंदर होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. शाळेमध्ये निसर्गानं खूप सौंदर्य दिलेलं आहे. त्याप्रमाणे गावाचं जर सौंदर्य वाढवायचं असेल तर आमचे चिमुकले जे आहेत त्यांना उच्च स्तरावर नेण्याची आमची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आम्हाला जर पूर्ण करावायची असेल तर आम्हाला उत्तम प्रकारचे असे शिक्षक पाहिजे आहेत. अचानक शिक्षकाच्या बदल्या होत आहेत, त्यांना रिप्लेसमेंट भेटत नाही. ती रिप्लेसमेंट लवकरात लवकर मिळावी असं मी शासन दरबारी विनंती करतो आणि माझ्या शाळेसाठी शासन काहीतरी बघेल, काहीतरी करेल अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद देतो.
मी गजानन काशीरामजी हेंबाडे पाटील, वलाना, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या शाळेमध्ये जवळपास विद्यार्थी संख्या भरपूर आहे आणि मी या शाळेचा अध्यक्ष झालो तेव्हापासून तर अजून सुधारणा झाली, म्हणजे मी आहे म्हणून म्हणत नाही आहे, परंतु असं दिसते बाहेरगावचे विद्यार्थीसुद्धा वलाना या ठिकाणी येऊन शिक्षण घेत आहेत, परंतु शिक्षकाची कमतरता पडत आहे, कारण दोन शिक्षकांची बदली झालेली आहे आणि शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे. एका एका खोलीमध्ये चार, दोन दोन, तीन तीन वर्गाचे विद्यार्थी एका खोलीमध्ये बसवणं चालू आहे. आणि दुसरा विषय असा आहे की जेव्हापासून शाळा इथे वलाण्यामध्ये निर्माण झालेली आहे तेव्हापासून जे बांधकाम आहे तेच बांधकाम आहे, नवीन इतरत्र बांधकाम झालेलं नाही. आम्ही प्रशासनाकडे वारंवार मागणी केली की आमच्या वलाना या ठिकाणी शाळेला वर्गा खोल्या नवीन देण्यात याव्या, कारण इथलं सौंदर्य तुम्ही बघू शकता सर्व. आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी दशेत होतो तेव्हाच आम्ही हे सौंदर्य, हे झाडं वगैरे जे लावलेले आहेत ते तेव्हापासून आमच्या गावचं पूर्ण शाळेवर ते पूर्ण गावचंच लक्ष आहे आणि शिक्षकही त्याच पद्धतीनं आम्हाला चांगले मिळालेले आहेत. जे काही शिक्षक आहेत ते अभ्यासही, विद्यार्थ्यांचा अभ्यासही घेतात आणि त्यांना होमवर्कही सुद्धा देतात आणि घरून पालकांनासुद्धा वारंवार मिटिंग घेतल्या जाते पालकांची की विद्यार्थ्यांकडे आपलं कितपत पालकांचं लक्ष आहे, कारण शिक्षकाचं आणि पालकांचं दोघांचंही लक्ष विद्यार्थ्याकडं असलं तेव्हाच विद्यार्थी घडतात. आणि या आमच्या गावामधून बरेचसे विद्यार्थी डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत आणि एक शिओसुद्धा झालेले आहेत आपल्या हिंगोलीमध्ये. असे बरेचसे विद्यार्थी या शाळेमधून मोठे झालेले आहेत आणि या शाळेला आता नवीन खोल्यांची अतिशय आवश्यकता आणि शिक्षकांची अतिशय आवश्यकता आहे आणि ते शिक्षण विभागाने पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.